जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थ्यांसमोर सर्वात मोठा प्रश्न पडला आहे तो म्हणजे खरंच ग्राउंड 6 तारखेपासून आणि 10 तारखेपासून जिल्हा पोलीस बँड्समन आणि चालक या पदासाठी ग्राउंड होणार काय, आणि नेमकं मुंबईचं ग्राउंड नेमकं कधी सुरू होईल आणि सर्वच ग्राउंड हे खरंच 6 आणि 10पासून सुरू होणार आहे काय? तर या कन्फ्युजनला दूर करण्यासाठी आपण तुमच्यासाठी हा व्हिडिओ आणलेला आहे. व्हिडिओ थोडा व्यवस्थित बघा, कमेंट करण्याआधी चारदा विचार करा की आपण नेमकं काय सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. तुमच्या भल्यासाठीच आपण हा व्हिडिओ आणलेला आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण की खूप विद्यार्थी कालपासून कन्फ्यूज आहे, कमेंट, कॉल, मेसेज विद्यार्थी करत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वांसाठी एक कॉमन व्हिडिओ आपण बनवलेला आहे की नेमकं ग्राउंड हे 10पासून सुरू होईल काय, काही ओरिजिनल फॅक्ट म्हणजे जे रिअल फॅक्ट आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत की नेमकं ग्राउंड सुरू होऊ शकतं की नाही होऊ शकत. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की 4 तारखेला निकाल आहे लोकसभेचा. त्यानंतर बघा लगेचच 6 तारखेला यांनी डेट दिलेली आहे SRPFची. आता बघा SRPFचं ग्राउंड का सुरू होऊ शकतं त्याच्यावर बोलू पहिले. तर पहा, नुकताच SRPFचा दीक्षांत सोहळा झालेला आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे SRPFला जे जे विद्यार्थी ट्रेनिंगला होता ते ट्रेनिंग सेंटर आता खाली झालेले आहे. म्हणजेच यांचं पहिलं ग्राउंड होऊ शकतं, हे 100% होऊ शकतं. आता फक्त याच्यामध्ये प्रॉब्लेम येईल तो म्हणजे पावसाचा. जर पाऊस आला तर विद्यार्थी मित्रांनो तुमचं ग्राउंड हे पुढं जाऊ शकतं, पण पाऊस जून महिन्यामध्ये लागोपाठ कधीच येत नाही हे तुम्हालासुद्धा माहिती आहे की आला आणि निघून जातो, आणि ते पण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये येत नाही, कुठे आला कुठे येतो कुठे नाही येत. म्हणजे जर तुमचं ग्राउंड आजचं असलं आणि आज पाऊस आला तर तुम्हाला नेक्स्ट तारीख देण्यात येईल. जसं मुंबईला मागच्या वर्षी 20 मार्चला आणि 17 मार्चला जवळपास पाऊस आलेला होता, तर त्यांचं ग्राउंड हे त्यांनी लास्टला ठेवलेलं होतं. तर ज्यांना माहिती नसेल त्यांनी माहिती काढून घ्या, कारण की आपल्यापाशी सर्व काही अपडेट असते तेव्हाच आपण व्हिडिओ बनवत असतो. तर मागच्या वर्षीसुद्धा पाऊस आलेला होता मुंबईसाठी आणि त्यांचं ग्राउंड हे शेवटी घेण्यात आलेलं होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे 2019ला ज्यांनी ज्यांनी नागपूर SRPFला ग्राउंड दिलेला असेल, ज्याची लेखी सुरुवातीला होती, जे 2021ला भरती झालेली होती, त्यांचं नागपूर SRPFला 5 किलोमीटर आणि गोळाफेक त्यांनी कंप्लीट करून घेतलेलं होतं. पाऊस असताना सुद्धा भर पावसामध्ये त्यांनी ग्राउंड करून घेतलेलं होतं. गोळा आणि 5 किलोमीटर त्यांनी करून घेतलं होतं कंप्लीट. फक्त 100 मीटरसाठी त्यांनी 1 ते 1.5 महिन्यानंतर मुलांना बोलवलेलं होतं, कारण की ग्राउंड हे ओलं असल्यामुळे. कारण की SRPFचा 5 किलोमीटर हे रोडवर घेतले जाते आणि गोळा फेकायला काहीच प्रॉब्लेम येत नसतो ग्राउंडचा, म्हणून त्यांनी 100 मीटर शेवटी घेतलेलं होतं. म्हणजे 1 ते 1.5 महिन्यानंतर विद्यार्थ्यांना बोलवण्यात आलेलं होतं. ज्यांना माहिती असेल त्यांनी कमेंट नक्की करा आणि ज्यांना माहिती नसेल त्यांनी त्यांचे मित्र वगैरे SRPFला असेल त्यांना विचारून घ्या. ठीक आहे. SRPF बलगट क्रमांक 4 नागपूरचं बोलतोय आपण. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, आता आपण रिअल फॅक्टर बोलूया विद्यार्थी मित्रांनो, की 6 तारखेपासून SRPFचं ग्राउंड होऊ शकते काय? तर विद्यार्थी मित्रांनो, माझ्या मते तर 100% ग्राउंड सुरू होऊ शकते, कारण की त्यांनी जे परिपत्रक काढलेलं आहे, ज्या तारखा येत आहे, पण अजूनपर्यंत हॉल तिकीट का आलेलं नाही? तर विद्यार्थी मित्रांनो, हॉल तिकीट हे मागच्या वर्षी ज्यांनी ज्यांनी भरती दिलेली असेल त्यावर सुद्धा बोलतोय आपण, कारण की जे जे आपल्यापाशी माहिती असते त्याच्यावरच आपण बोलत असतो. मागच्या वर्षी 2 तारखेपासनं ग्राउंड सुरू झालेलं होतं. ज्यांना माहिती नसेल त्यांनी माहिती करून घ्या, ज्यांनी भरती दिली असेल त्यांनी कमेंट करा. 2 तारखेपासून ग्राउंड सुरू झालेलं होतं आणि 31 तारखेला तुमचं हॉल तिकीट आलेलं होतं सायंकाळी 7 वाजता. टाईमसुद्धा सांगतोय तुम्हाला, सायंकाळी 7 वाजता सर्व हॉल तिकीट हे रिलीज झालेले होते. कधी? 31 तारखेला, आणि ग्राउंड होतं 2 तारखेपासून. ठीक आहे, म्हणजे फक्त 48 तासाआधी म्हणजे 2 दिवसाआधी तुमचं हॉल तिकीट आलेलं होतं. ठीक आहे, मग जे म्हणतात 7 दिवसाआधी हॉल तिकीट आलं पाहिजे, 5 दिवस आधी आलं पाहिजे, हे सर्व काही पोलीस भरतीला सध्या तरी मला वाटत नाही की लागू पडतं म्हणून, कारण की त्यांनी मागच्या वर्षी एकदम वेळेवर हॉल तिकीट पाठवलेलं होतं. तर त्यानंतर बघा, हॉल तिकीटचा प्रॉब्लेम तुमचा मी सॉल्व करून दिलेला आहे की हॉल तिकीट जर 7 दिवसाआधी आलं असतं तर मग खरंच 6 तारखेला ग्राउंड सुरू झालं असतं. त्यांनी नियोजन केलेलं आहे, त्यासाठी आज मीटिंगसुद्धा होणार आहे रत्नागिरीसाठी आणि 3 तारखेला मीरा भाईंदरसाठी सुद्धा होणार आहे की 10 तारखेला ग्राउंड सुरू करायचा की नाही सुरू करायचं. आता त्यानंतर आपण एक ओरिजिनल फॅक्टर बोलू या की ग्राउंड का होऊ शकत नाही. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासमोर हा एक टाइम टेबल आहे आणि तो टाइम टेबल आहे ZP परीक्षेचा. यामध्ये आरोग्यसेवक, ग्रामसेवक आणि आरोग्य सेविका. ग्रामसेवकसाठी सर्वात जास्त फॉर्म आलेला आहे आणि आरोग्यसेवकसाठी सर्वात जास्त फॉर्म आलेला आहे. म्हणजेच या परीक्षेसाठी जे पोलीस भरती देतात विद्यार्थी, ते विद्यार्थी याच्यामध्ये कमीत कमी 30 ते 40% विद्यार्थी सेम विद्यार्थी याच्यामध्ये आहे. जर उदाहरणार्थ एका विद्यार्थ्याचा 10ला पोलीस भरतीचं ग्राउंड आहे आणि 10लाच त्याचा झेडपीचा पेपर आहे, तर त्याचा एक पेपर किंवा एक संधी त्याची हुकणार आहे. तर या टाईमटेबलनुसार माझ्या मते जर त्यांनी याचा विचार जर केला की, कारण की यांची परीक्षा 10 जूनपासनं तर 21 जूनपर्यंत आहे, बघू शकता. हा जर टाईमटेबल त्यांनी विचारात घेतला तर माझ्या मते, माझं एक वैयक्तिक मत आहे, किंवा टाईमटेबल जरी त्यांनी रिलीज केला किंवा त्यांनी हॉल तिकीट पाठवलं तर यावर विद्यार्थी मित्रांनो विद्यार्थ्यांचं नुकसान होणार आहे. तर याच्यावर जर विचार केला तर 10 ते 21 जूनपर्यंत ग्राउंड होऊ शकत नाही, असं माझं वैयक्तिक मत आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे. त्यानंतर पुढे बघा की आपण दुसरा हा फॅक्ट सांगितला, एक पाऊस आणि दुसरं म्हणजे विद्यार्थी मित्रांनो हा टाईमटेबल, की याचा जर विचार त्यांनी केला तर ग्राउंड हे 21 पर्यंत होऊ शकत नाही, 10 ते 21 पर्यंत. कारण की जे आज मीटिंग होणार आहे आणि 3 तारखेला मीटिंग होणार आहे त्यामध्ये हेच डिस्कशन होणार आहे की नेमकं ग्राउंड कधी सुरू करायचं, किती शक्यता आहे पावसाची, किंवा आपण किती दिवसामध्ये ग्राउंड कंप्लीट करू शकतो, आपल्याकडे नेमके फॉर्म किती आलेले आहे. कारण की कुठे कुठे इतके कमी फॉर्म आलेले आहे की 2 ते 3 दिवसामध्ये पुरुष उमेदवारांचे ग्राउंड होऊ शकतात कंप्लीट आणि 1 दिवसामध्ये महिला उमेदवारांचे ग्राउंड कंप्लीट होऊ शकतात. इतके कमी फॉर्म आलेले आहे, कारण की यावर्षी सिंगल फॉर्म आहे आणि सिंगल फॉर्ममुळे खूप कमी विद्यार्थी हे आलेले आहे. मीरा भाईंदरसारख्या ठिकाणी, नवी मुंबईसारख्या ठिकाणी 185 200च्या आसपास जागा असूनसुद्धा इथे 4 ते 3 हजार फॉर्म आलेले आहे. तर याचा विचार करू शकता, मागच्या वर्षी 40-40 हजार फॉर्म आलेल्या ठिकाणी यावर्षी 4 ते 5 हजार फॉर्म आलेले आहे फक्त. त्यानंतर बघा, हे जे परिपत्रक आहे हे तर सर्वांनी नेमकं वाचलेलंच आहे, पण यामध्ये नेमकं त्यांनी काय म्हटलेलं आहे तर पहा, आपण शब्द तुम्हाला समजावून सांगतो नेमकं काय. यांनी बघा एक शब्द वापरलेला इथं बघा, 10/6/2024 पासून प्रस्तावित असल्याचे म्हटलेलं आहे. म्हणजे प्रस्तावित म्हणजे त्यांनी म्हटलेलं आहे की माननीय पोलीस महासंचालकाकडून आदेश आलेला आहे की या तारखेपासून तुम्ही सुरू करा. आता बघा, यावर निर्णय त्यांना घ्यायचा आहे, कारण की भरती त्यांना कंप्लीट करायची आहे. तर त्यासाठीच मीटिंग आज आहे 11 वाजता. तर आज आपल्याला माहिती पडून जाईल की नेमकं जर इथे ग्राउंड झालं, कारण की रत्नागिरीला पाऊस चांगला असतो आणि इथे जर विद्यार्थी मित्रांनो कंप्लीट म्हणजे 10 तारखेला जर ग्राउंड घेणं शक्य असेल तर बाकी मुंबई सोडून बाकी ठिकाणीसुद्धा घेऊ शकतात, जिथे जिथे चांगले फॉर्म आलेले आहेत, जसे नागपूर शहरला, ठाणे शहरला, पुणे ग्रामीणला जिथे जिथे चांगल्या प्रकारे जागा होते त्यांना सोडून बाकी ठिकाणी ग्राउंड हे तुमचं 5 ते 10 दिवसाच्या आतमध्ये कंप्लीट होऊन जातं, कारण की इतके कमी फॉर्म आलेलं आहे. तर त्याचवर ते चर्चा करणार आहे. आता बघा, आपण इतकं सारं तुम्हाला सांगितलं, यामधून नेमका सार काय निघतो विद्यार्थी मित्रांनो, तर तुम्हाला एकच लक्षात ठेवायचं आहे की तुम्हाला मी आधीपासून सांगतो आहे की 20 मार्चपासून तुमचं ग्राउंड सुरू होऊ शकतं. आपण त्यासाठीच सांगत होतो की त्यांनी सांगितले होतं 20 मार्च नंतर केव्हा पण. आता बघा, 20 मार्च नंतर 6 तारीखसुद्धा येत आहे, 10 तारीखसुद्धा येत आहे. तर तुम्हाला तेच सांगतोय आपण सुरुवातीपासून की तुम्ही तयारीत राहा. 6पासून जरी सुरू झालं तर तुम्ही रेडी असायला पाहिजे, 10पासून जरी सुरू झालं तर रेडी राहायला पाहिजे, कारण की तुमच्यासाठी ग्राउंड थांबणार नाही आहे. तुम्ही म्हटलं की माझी तयारी नाही आहे, मी येणार नाही, तर तुमच्यासाठी ग्राउंड थांबणार नाही, हे सर्वांनाच माहिती आहे. पाऊस आला तर तुम्हाला नेक्स्ट तारीख देण्यात येईल. आणि मुंबईचं नेमकं कधी होईल सुरू, तर मागच्या वर्षीसुद्धा सर्व घटकाचे ग्राउंड सुरू झाल्यानंतर 10 ते 15-20 दिवसानंतर मुंबईचे ग्राउंड सुरू झालेले होते. तर यावर्षीसुद्धा तसंच होईल. त्यांचं नियोजन थोडं वेगळं असतं, कारण की तिथे फॉर्मसुद्धा जास्त येतात आणि त्यांची भरती घेण्याची पद्धतसुद्धा थोडी बाकी घटकापेक्षा जास्त आहे, कारण की त्यांनी माहिती आहे मागच्या वर्षी 10-10 हजार विद्यार्थी एका दिवसामध्ये कंप्लीट केलेले होते. तर त्यांची पद्धत खूप जबरदस्त आहे आणि त्यांचं नियोजनसुद्धा खूप जास्त प्रकारे चांगल्या प्रकारे असतात. कारण की मागच्या वर्षी जे विचार करत होते की 5-6 महिने मुंबईचंच ग्राउंड घ्यायला लागेल, तर त्यांनी ते करून दाखवलं की किती फास्टमध्ये आम्ही ग्राउंड घेऊ शकतो. तर त्यांचं नियोजन एकदा सुरू झालं की, कारण की त्यांच्यापाशी ग्राउंडसुद्धा 3 अवेलेबल आहे. एका ग्राउंडवर मुलींचे ग्राउंड सुरू होतात आणि 2 ग्राउंडवर त्यांनी पुरुष उमेदवारांचे ग्राउंड सुरू करतात. तर फास्टमध्ये त्यांचं ग्राउंड कंप्लीट होऊन जाईल. त्यांना फक्त 3च ग्राउंड करायचे आहे कंप्लीट, चालक, कारागृह आणि बॅट्समन वगैरे असे 3 ते 4 त्यांना कंप्लीट करायचे आहे. तरी ते 1 ते 1.5 महिन्यामध्ये त्यांचंसुद्धा कंप्लीट होऊ शकतं. सर्वात जास्त मुंबईला फॉर्म आलेले आहे, पण तिथे डबल फॉर्मसुद्धा जास्तीत जास्त आले आहे, म्हणजे तिथे जास्तीत जास्त मुलांनी कॅन्सल केलेले फॉर्म आहे. तर बघा, सर्वांना आपण एकच सांगतो आहे की 100% ही तारीख पकडून चला आणि याचने तयारी करा. विद्यार्थी मित्रांनो, गाफील राहू नका. काही काही विद्यार्थी निगेटिव्ह कमेंट करतात की नेमकं ग्राउंड आता सुरू होणार नाही, दिवाळीनंतर होणार नाही, पण तेच विद्यार्थी ग्राउंडची जबरदस्त तयारी करतात. आणि जे विद्यार्थी पहिली भरती किंवा ज्यांना त्यांच्या भरोशावर वाटतं की ग्राउंड आता होऊ शकत नाही, ते बिचारे मागे असतात आणि तेच विद्यार्थी स्वतःचा फायदा करण्यासाठी अशी निगेटिव्ह कमेंट करत असतात की आता ग्राउंड होणार नाही, आणि ते चांगले जबरदस्त प्रॅक्टिस करत असतात. या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. ही एक विद्यार्थ्यांची स्ट्रॅटर्जी असते, विद्यार्थ्यांना गाफील ठेवायचं आणि आपण स्वतः तयारी करायची. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. धन्यवाद.